डोंबिवलीतील नव्वद फुटी रस्ता, खंबाळपाडा आणि एम I D C परिसरात पुन्हा एकदा भुरट्या चोरांचा सुळसुळाट सुरू झालाय. गणेश उत्सवाच्या काळात महिला सोन्याचे दागिने घालून दर्शनासाठी जात असल्याचे पाहून दुचाकीवरून आलेले चोर पादचारी महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून पळून जात आहेत. बुधवारीच ठाकुर्ली आणि आजदेगाव हद्दीत अवघ्या एका तासाच्या अंतराने दोन महिलांच्या गळ्यातील तब्बल दोन लाख रुपयांचे दागिने लुटले गेले. रामनगर पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीनुसार खंबाळपाड्यातील चामुंडा गार्डन सोसायटीत राहणाऱ्या पासष्ट वर्षीय थंकमणी नायर किराणा दुकानातून घरी परतत असताना दोन चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याचा ऐवज हिसकावून नेला. या दागिन्यांची किंमत सुमारे एक लाख दहा हजार रुपये इतकी आहे. या घटनेत थंकमणी यांच्या मानेला दुखापत झाली असून त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक कावळे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. या दरम्यान मानपाडा पोलीस ठाण्यातही कमल म्हात्रे यांनी अशीच तक्रार दाखल केली आहे. भुरटे चोर विशेषतः ज्येष्ठ व वृद्ध महिलांना लक्ष्य करत असल्याचं समोर आलंय. याशिवाय जाधववाडीतील धर्माभुवन परिसरात रिकी मिश्रा यांच्या घरातून चौतीस हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घटनांमुळे डोंबिवलीकरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. The police news bureau, Dombivli.